कसं आहे माहितीये, पैसेवाले जाड असतील ना, त्यांची पोटं सुटली ना तर त्यांना चबी बोलतात, आम्हाला बोलतात चरबी वाढली आहे. अनंत अंबानीला मला खूप thank you बोलायचंय, खूप thank you बोलायचंय, कारण त्याच्यामुळे आम्हाला समस्त जाड्या लोकांना कळलं आम्ही जाड आहोत हा प्रॉब्लेम नाहीये, आमचं बँक बॅलन्स जाड नाहीये हा प्रॉब्लेम आहे. तर माझं नाव रोहन कदम आणि सर्वात आधी आपण दोन मिनिटं शांत राहून अनंत अंबानीच्या बायकोसाठी श्रद्धांजली वाहूया, कारण लग्नासाठी कितीही पैसे खर्च केलेले असले तरी हनीमूनला तिचा जीवच जाणार आहे. तर अनंत अंबानीला मला खूप thank you बोलायचंय, खूप thank you बोलायचंय, कारण त्याच्यामुळे आम्हाला समस्त जाड्या लोकांना कळलं आम्ही जाड आहोत हा प्रॉब्लेम नाहीये, आमचं बँक बॅलन्स जाड नाहीये हा प्रॉब्लेम आहे. तर कसं आहे माहितीये, पैसेवाले जाड असतील ना, त्यांची पोटं सुटली ना तर त्यांना चबी बोलतात, आम्हाला बोलतात चरबी वाढली आहे. हा, आधी मी खूप जाड होतो, म्हणजे आधी मी एवढा जाड होतो ना की आमच्या दहा बाय दहाच्या खोलीत मी झोपलो की बाकीच्या दहा जणांना जागा चुरायची नाही. मग आईने माझा बेड म्हणून वापर केला. मित्र मला जत्रेमध्ये मिकी माऊस म्हणून घेऊन जायचे. एकदा काय झालं, एक मुलगी तिच्या बॉयफ्रेंड बरोबर ब्रेकअप करून माझ्यासोबत रिलेशनशिपमध्ये आली. मी खुश, पण नंतर कळलं तिला रडण्यासाठी टेडी बिअर हवा होता. रडताना माझ्या पोटावर एवढ्या जोरात आपटली की पुन्हा तिच्या जुन्या बॉयफ्रेंडकडे गेली. आत्ताच त्यांनी पाच हजार करोड घालून लग्न केलंय. पण अनंत अंबानी फार हुशार आहे, फार हुशार आहे. तो लोकांच्या चुकांमधून शिकतो. म्हणजे त्यांनी हार्दिक पांड्यासारखं तीन तीन वेळा लग्न नाही केलं, त्यांनी तीन वेळा प्री वेडिंग केलं, कारण त्याला माहिती आहे तीन वेळा केलेलं लग्न चार वर्ष सुद्धा टिकत नाही. पण मी जेनझी आहे आणि हे ब्रेकअप वगैरे माझ्यासाठी खूप कॅज्युअल आहे. म्हणजे ब्रेकअप माझ्यासाठी तितकंच कॅज्युअल आहे जेवढं शिंदेसाठी पार्टी बदलणं होतं. हा, म्हणजे आम्हा जेनझीच्या आयुष्यात प्रेमाला तेवढीच किंमत आहे जेवढी संसदेत राहुल गांधीच्या मताला आहे. बरं, सॉरी, पण मी पॉलिटिकल बोलणार नाही बाबा, आपला तेवढा अभ्यास नाही, मी जेनझी आहे. हे हे असं काही असलं ना की इंस्टाग्रामवर कमेंटचा पाऊस पडतो, फार पाऊस पडतो. तुम्ही इंस्टाग्रामच्या कमेंट्स वाचता सगळे? सगळे वाचतात ना? वा, म्हणजे सगळेच बेरोजगार आहेत.
हा, तर त्या कमेंट्स फार अतरंगी असतात. आता मध्यंतरी माहितीये दिल्लीला प्रोटेस्ट केलेलं शेतकऱ्यांनी, फार मोठं प्रोटेस्ट होतं. तर तिकडे ना ती पोस्ट आलेली प्रोटेस्टची, तर त्यावर एकाने कमेंट केलेली की बाबा शेतकऱ्यांना आपण वाचवलं पाहिजे, त्यांच्यासाठी आपण काहीतरी केलं पाहिजे. दुसरी कमेंट होती की आपण आपले राज्यकर्ते बदलून टाकूया. तिसरी कमेंट होती मेरा दूध कोण पिएगा. म्हटलं अमूलवाले इथे काय ऍडव्हर्टाईज करतायत. नंतर कळलं कमेंट अमूलची नाही अमूल्याची होती. नॉटी अमेरिकाचं इंडियन व्हर्जन नॉटी अमूल्या. बरं, हे कमेंट्स, ह्या कमेंट्सपेक्षा ना आपलं हे फार एम इंडिकेटर माहिती आहे तुम्हाला? एम इंडिकेटर जाम खतरनाक आहे. म्हणजे अख्खं वर्षभर एम इंडिकेटरला काहीच किंमत नसते. बाकीच्या वेळी M indicator I P L मधला हार्दिक पांड्या असतं, पण पाऊस पडला की ते टी ट्वेंटी मधला हार्दिक पांड्या होतं. हा, म्हणजे फार कमेंट येतात फार. ते एम इंडिकेटरचे चॅट्स वाचले ना तुम्ही, ते तर बेकार असतं. तिथे ट्रेन व्यतिरिक्त सर्व चर्चा होतात. एका मुलाने तर तिथे आपल्या जॉबचा प्रोफाईल टाकलेला. त्याच्या जॉबचा प्रोफाईल बघून एका मुलीने त्याला विचारलं माझ्याशी लग्न करशील का. हे कन्व्हर्सेशन बघून एम इंडिकेटर सुद्धा म्हणत होतं, माँ मेरी शक्तियों का गलत इस्तेमाल हो रहा है माँ. पण आपल्या आपल्या ज्या ट्रेन आहेत ना मुंबईतल्या, त्या लगेच कॅन्सल होतात. थोडं पटरीवर पाणी भरलं की लगेच कॅन्सल, पाऊस थोडा पडला की लगेच कॅन्सल होतात. त्या दिवशी तर पाऊस नव्हता, संडे नव्हता, तरीही ट्रेन कॅन्सल. म्हटलं काय, मी लगेच काय केलं, मोबाईल काढला आणि एम इंडिकेटरवर टाकलं सी एस टी से डोंबिवली के लिए ट्रेन है क्या, तर शाटमारी कोणी रिप्लाय नाही केला. हां, त्यानंतर एका मुलीचा मेसेज आला, तर त्याच्यावर लगेच सगळ्यांनी मे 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 टाकलेलं. म्हटलं मे मे एवढ्या बकऱ्या का आल्यात बाबा, म्हणून मी स्क्रोल करून बघितलं तर वरती नॉटी अमूल्याचा मेसेज होता, मेरा दूध कोण पिएगा. Thank you so much.